नमस्कार. शिप्रमंडळी मुलींची शिशुशाळा हे आमचं शाळेचं नाव आहे. मी सौ जयश्री येडगावकर, मुख्याध्यापिका. मी आत्ता तुम्हाला थोडक्यात आमचे जे उपक्रम चालतात त्याची माहिती देईन. आमची शाळा सप कॉलेज आवार जे आहे तिथे भरते. नवी पेठ आणि लोकमान्य नगर, पुणे 30 असा आमचा पत्ता आहे. आमच्या शाळेची स्थापना ही 12 जून 1975ला स्थापन झाली. जवळजवळ 48 वर्षाची प्रदीर्घ अशी आमची परंपरा आहे शाळेची आणि आमची फक्त आणि फक्त मुलींची शाळा आहे, हे आमचं एक वैशिष्ट्य आहे. आमच्या शिशुशाळेमध्ये मराठी सण उत्सव सगळे साजरे केले जातात. हे सगळ्या शाळांमध्ये साजरे केले जातातच. सांस्कृतिक सण हे आमच्याकडे प्रत्येक आणि प्रत्येक साजरा केला जातो, पण त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही थोडंसं विविधता आणण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ आम्ही राखी पौर्णिमा साजरी केली, तर राखी पौर्णिमा साजरी करत असताना मुलींकडून आम्ही राख्या बनवून घेतल्या. म्हणजे चिकट काम असेल किंवा त्याचा काहीतरी चिकटवून त्याला बांधणं असेल, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं आम्ही करून घेतलं, राखी तयार केली आणि ती राखी आम्ही सैनिकांना पाठवली की जेणेकरून जवानांना प्रति कृतज्ञता ह्या मुलींना कळावी किंवा ते काय करतात बॉर्डरवरती, आपलं संरक्षण करतात म्हणजे काय करतात, या सगळ्याचं ज्ञान त्यांना लहान वयापासून मिळावं या उद्देशाने. आणि स्वनिर्मिती असल्यामुळे त्याच्यात त्यांना जास्त रस वाटला, कारण त्यांनी स्वतः त्या राख्या बनवलेल्या होत्या. त्याचप्रमाणे आम्ही एक गाणं मी स्वतः लिहिलं आणि ते मुलींकडनं आम्ही म्हणून घेतलं आणि त्याचा व्हिडिओ आम्ही सैनिकांना पाठवला की जेणेकरून त्या मुलीं काय करतायत आणि कुठल्या वयाच्या मुली आहेत हे पण सैनिकांना समजलं आणि आमच्या मुलींना ते पण एक आनंद मिळाला की आपण गाणं सैनिकांपर्यंत पाठवलं. तर असे आम्ही सण साजरे करतो ते वेगवेगळ्या पद्धतीने आणि त्याच्यातनं मुलींचा कुठला तरी विकास व्हावा किंवा त्यांचं कुठलं तरी त्यांची प्रगती व्हावी या दृष्टीने त्याचा आम्ही नियोजन करत असतो. दुसरं आम्ही साजरं केलं ते मातृदिन साजरा केला. आपल्या आईचं महत्त्व हे मुलींना असतंच, कारण 3 ते 5 वयोगट असल्यामुळे मुलींना आईशिवाय ते शाळा सोडून आलेले असतात, त्यामुळे आईचं महत्त्व असतं. परंतु आईचं पूजन करावं, आईला नमस्कार करावा हे कळण्यासाठी आम्ही आणखीन एक असा उपक्रम घेतला की मुलींकडनं आम्ही मोत्याच्या माळा बनवून घेतल्या. मुलींकडनं मोत्याच्या माळा बनवल्यामुळे त्यांनी स्वतः बनवलेली माळ होती आणि आईला शाळेत बोलवलं होतं आणि ती माळ त्यांच्या गळ्यात घातली मुलींनी आपापल्या आईच्या, त्यांचे पाय धुतले आणि त्यांना नमस्कार केला. त्यामुळे आईलाही एक प्रकारचं खूप कौतुक वाटलं आपल्या मुलीचं, मुलीलाही खूप छान वाटलं की माझ्या शाळेत आल्यानंतर मी आईला एक भेट दिली शाळेकडून. आणि त्याच्यातनं आमच्याकडे हा अभ्यासक्रमच आहे की मण्यांची माळ ओवणं, म्हणजे तो आम्ही उपक्रम अशा पद्धतीने साजरा केला आणि त्याच्यातनं शिक्षण पण मुलींचं झालं. असा आमचा हा पण उपक्रम वेगळा होता. आणि त्याचबरोबर इथे ज्या मुली येतात त्या इतक्या छोट्या असतात की त्यांना आपल्या आईप्रमाणे सांभाळणाऱ्या ज्या सेविका असतात तर त्यांचाही सत्कार आम्ही शाळेकडनं केला की मुलींना तेही समजलं की बुवा इथे आल्यानंतर आपली आईसारखी कोण काळजी घेतं, तर सेविका आपली काळजी घेतात. मग त्या सेविकांचा सुद्धा सत्कार शाळेने केला. हे पण संस्कार आमचे त्यांच्यावरती करण्याचा प्रयत्न होता या उपक्रमांमधनं. तसंच आम्ही नवरात्र साजरं केलं होतं. तर नवरात्रामध्ये हे सण सगळ्या शाळांमध्ये साजरे होतातच, पण त्यातलं फक्त मी एक वैशिष्ट्य आमच्या शाळेचं काय आणि त्याच्यातून आम्ही काय साध्य केलं ते सांगण्याचा प्रयत्न करते. आम्ही एक अशी प्रकल्प मांडणी केली की ज्यामध्ये मुलींकडून बनवलेली चित्र किंवा चिकटकाम, घडीकाम आणि ह्याच्या सगळ्याचा उपयोग करून आम्ही ती चित्र बनवली आणि रंगांप्रमाणे बनवली की नवरात्रात जे 9 रंगांचं महत्त्व असतं तर ते रंग त्यांना समजावेत. उदाहरणार्थ लाल रंग एका वर्गाला दिला होता, मग त्यांनी त्या रंगाच्या वस्तू ज्या असतात त्याची चित्र काढणं असेल, ते रंगवणं असेल, हे सगळं करायचंच. प्लस घरनं लाल रंगाच्या वस्तू घेऊन यायच्या. प्रत्येक मुलीने एक वस्तू आणायची लाल रंगाची आणि त्यामुळे त्यांना ते रंग कुठला आणि काय आणि स्वतः आणायचं असल्यामुळे ते शोधून आणणं, म्हणजे लाल रंग शोधून आणणं हा उपक्रम केल्यामुळे त्यांना अगदी व्यवस्थित समजलं. आणि हे प्रत्येक वर्गाचे रंग असल्यामुळे त्या रंगांचं सुद्धा ज्ञान त्यांना मिळालं. आणि विशिष्ट रंग, उदाहरणार्थ लाल रंग असेल तर लाल रंगाचं काय काय असतं, तर अगदी चेरीपासून वेगवेगळ्या टोमॅटो असेल, हे असेल, ह्या सगळ्याचं ज्ञान त्यांना आपोआप मिळालं या प्रकल्प मांडणीतून. तर हे असं आमचे वेगवेगळे होते. तसंच आम्ही आत्ता नवरात्रामध्ये असं केलं की चित्र रंगवणे, पण फक्त ते चित्र रंगवणे नाही ठेवलं तर चित्र काढणे. तर देवीची पावलं 4 अंक काढायचा आणि त्याला बोटं मोजून काढायची. तर ह्याच्यामध्ये मोजणी पण आली, 4 अंक आणि त्याचं आपण पावलं कशी काढायची, मग ती पावलं त्यांनी मोजून काढली आणि ती रंगवली, एक हळदीच्या रंगाचं, एक कुंकवाच्या रंगाचं. म्हणजे त्या सगळ्या ह्याच्यातनं आम्ही शैक्षणिक कसं मुलींची प्रगती होईल, म्हणजे सण तर साजरे करतोच करतो, पण त्याचबरोबरीने त्यांचं शिक्षण आपोआप खेळातून, त्यांच्या आवडीतून असं त्यांना सहजगत्या कसं पुढे नेता येईल यासाठी आम्ही हे वेगवेगळे उपक्रम करत असतो. आता आम्ही केला तो दिवाळी. दरवर्षी म्हणजे जवळजवळ आता 8-10 वर्ष झाली आम्ही हा उपक्रम करतोय. दिवाळीमध्ये आम्ही अनाथ मुलं किंवा गरजू मुलं जी असतात त्यांना आम्ही शाळेमध्ये बोलवतो दिवाळी साजरी करण्यासाठी. मग आमच्या मुलींना औक्षण करतात, औक्षण केल्यानंतर त्यांना गिफ्ट देतात काहीतरी, पुस्तक वही असेल, पेन पेन्सिल असेल, जे काय आमच्या शाळेला परवडेल ते देतात. आणि आम्ही एक वाटी तांदूळ हा उपक्रम राबवतो. प्रत्येक मुलीने घरून एक वाटी किंवा एक मूठ तांदूळ घेऊन यायचा, तो आम्ही इथे गोळा करतो आणि त्या गरजू अनाथ मुलांना तो तांदूळ साठलेला देतो. जवळजवळ 70 ते 80 किलो तांदूळ आमचा जमतो आणि मग आम्ही तो त्यांना देतो, त्या मुलांना तो तांदूळ, म्हणजे त्या संस्थेला देतो. ह्याच्यातून ना, ह्या संस्थेला दिल्यामुळे त्या संस्थेची जी गरज असते ती एकतर त्यांना होतेच, म्हणजे संस्थेला मदतीचा हातही मिळतो आणि शिक्षण संकुल हा जो काय आता हे आहे आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये, तर तोही एक प्रकारे हे होतो. सामाजिक जाणीव आत्तापासूनच, या वयापासूनच मुलांना सामाजिक जाणीव निर्माण व्हावी हाही त्याच्यामधला उद्देश असतो. आणि ह्या सगळ्यामधनं आम्ही सण उत्सव साजरे करत करत हे त्यांच्यापर्यंत सगळं पोचवण्याचा प्रयत्न करतो. हे झालं आता सण उत्सव आणि याचं मी थोडक्यात ती माहिती सांगितली. पण ह्याचबरोबर आम्ही इतरही उपक्रम असे राबवतो की जेणेकरून मुलांना त्याचंही ज्ञान मिळावं, कारण आपला हा जो वयोगट आहे ह्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा उद्देश आहे आमचा. त्यामुळे फक्त शिक्षण एके शिक्षण असं नाही आहे, तर बाकी व्यवहार ज्ञान असेल किंवा आणि इतर गोष्टी असतील, त्यांच्यावर संस्कार असतील, ते पण व्हावेत म्हणून आम्ही त्याच्यातनंच खेळ, गाणी, गोष्टी या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता आणखीन एक आमचा असा उपक्रम होता की अनुभवाधिष्ठित शिक्षण, जे आत्ता NEPच्या मध्ये त्यांनी त्याचं महत्त्व सांगितलंय. तर आम्ही एक नवीन उपक्रम असा केला की ग्राहक दिन साजरा केला. ग्राहक दिन साजरा करत असताना आम्ही काय केलं, तर इथे शाळेमध्ये अशा वस्तू खाऊच्या मांडल्या होत्या दुकान म्हणून, तिथे शिक्षकांना उभं केलं होतं आणि मुलींना सांगितलं होतं घरून थोडेसे एक 10 रुपयाची नोट घेऊन यायची किंवा नाणं घेऊन यायचं. आणि पालकांना तसं आम्ही सांगितलेलं होतं की मुलींबरोबर एवढेच पैसे पाठवा आणि प्रत्येक मुलींनी ते खिशातनं घेऊन यायचे, ते सांभाळायचे पैसे आणि त्याची वस्तू खरेदी करायची. मग खरेदी करताना काय काय करावं लागतं ह्या गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर डिजिटल, आता तर डिजिटल पेमेंट होतात, तर त्याचंही आम्ही त्यांना सांगितलं की बुवा नसतील पैसे तर तुम्ही फोनवरनं सुद्धा पाठवू शकतात. मी ह्या गोष्टी सगळ्या त्यांना कळाव्यात आणि ते पैसे त्यांना देऊन मग वस्तू खरेदी करायची असते, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचल्या. असा आम्ही हा एक ग्राहक दिन साजरा केला. त्याच्यातून त्यांना गणिती ज्ञान मिळालं, नोटांचा आम्ही परिचय दिला. प्रत्येक नोट आम्ही इथे दाखवली त्यांना आणि सांगितलं की ही कितीची नोट असते, त्याच्यावर काय काय असतं, हा नोटांचा, नाण्यांचा परिचय आम्ही त्यांना दिला. तसंच आम्ही मागच्या वर्षी ना मेट्रो सफर करून आणली होती. तर मेट्रो सफर केल्यामुळे मुलींना तिथे काय करायचं असतं, तर तिकीट ते असं स्कॅन करायचं असतं आणि तिकीट स्कॅन करून पुढे जाता येतं. मग ते कसं चेक करतात, काय करतात, किंवा तिकीट कसं घेतात, तिकीट कुठे द्यायचं असतं, मेट्रो कुठे येते, त्याच्या इथे वरती सिग्नल्स कसे असतात मेट्रोचे, मेट्रोच्या आतमध्ये सुद्धा काय काय डिजिटल जे असतं त्याच्यावर लिहिलेलं असतं किंवा त्याच्यावर चित्र येतात, हे मुलींनी बघितलं. हे सगळं त्यांना त्यांना आपोआप ज्ञान मिळालं. म्हणजे हे गणिती ज्ञान, सर्व ज्ञान त्यांना मिळालं आणि खूप त्यांनी एन्जॉय केलं. म्हणजे मनोरंजनातून शिक्षण हा जो प्रकार आहे हा खूप चांगल्या प्रकारे त्यांना त्याच्यातनं साध्य झाला. शिक्षणही झालं, मनोरंजनही झालं.
त्याचप्रमाणे आम्ही करतो तो विज्ञान दिन साजरा करतो. आता तुम्ही म्हणाले एवढ्या छोट्या मुलांना विज्ञान काय शिकवलं जातं, तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आम्ही त्यांना विज्ञान दिनाच्या दिवशी शिकवतो. आम्ही वेगवेगळे जे शाळांमध्ये प्रयोग घेतो, तर एक वर्ष आम्ही असं केलं होतं की पालकांना बोलवलं होतं आणि आम्ही काय शिकवतो विज्ञान म्हणून हे त्यांना सांगितलं होतं आणि ते प्रयोग मुलींनी करून दाखवायचे शाळेमध्ये पालकांना. असा उपक्रम घेतला होता की जेणेकरून पालकांना समजतं की आम्ही इतक्या लहान वयामध्ये विज्ञान काय शिकवतो त्यांना आणि ते तुम्ही घरीसुद्धा शिकवू शकता, म्हणून हा उपक्रम घेतला होता. एक वर्ष आम्ही पु ल देशपांडे उद्यानामध्ये पालकांना बोलवलं होतं आणि मुलांना घेऊन या असं सांगितलं होतं आणि तिथे गेल्यानंतर आम्ही निसर्ग ओळख म्हणजे झाडं, मग छोटी झुडपं असतात, वेली असतात, झाडं असतात, मोठे वृक्ष असतात, मग तिथे पक्षी कोणते येतात, काय खातात, ह्या सगळ्याचं ज्ञान आम्ही प्रत्यक्ष अनुभवातून दिलं. यामध्ये उद्देश असा होता की पालक, मूल आणि शिक्षक या सगळ्यांची मैत्री व्हावी किंवा एकमेकांशी संबंध जोडले जावेत, हा त्यामागचा उद्देश होता. आणि शिवाय विज्ञान दिन हा साजरा करत असताना विज्ञान काय शिकवलं जातं, परिसर आपला जो असतो त्याच्यामधनं तुम्ही मुलींना विज्ञान काय शिकवू शकता हे पालकांना समजतं. कारण पालकांना याचं ज्ञान नसतं की बुवा आजूबाजूच्या गोष्टी असतात त्यातून आपण काय शिकवू शकतो. तर ह्या उपक्रमातनं ते साध्य झालं. यावर्षी आम्ही मत्स्यालयाला भेट दिली होती. तर मत्स्यालयाला भेट दिली तेव्हा सुद्धा आम्ही असंच केलं होतं की मुलींना ते दाखवलंच दाखवलं, प्लस बागेमध्ये आजूबाजूला ज्या ज्या गोष्टी होत आहेत म्हणजे प्राणी असतील, पक्षी असतील, खारी कशा फिरतात, त्यांना काय खायला लागतं, इथपासनं पक्ष्यांना काय खायला लागतं, हे सगळं आम्ही परिसर फिरवून दाखवलं. त्यामुळे मुलींना ना प्रत्यक्ष ते बघण्याचा जो अनुभव होता, जो आनंद होता तो मिळाला आणि आमचा विज्ञान दिन साजरा झाला. आणि तसंच मराठी भाषा दिवस पण आम्ही साजरा करतो. मराठी भाषा दिवसाला आमच्याकडे मुलींना आम्ही शिक्षकांनी तयार केलेली पुस्तकं जी कान्हा मात्रा वेलांटी हे काहीच नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त शब्द असतात आणि शब्दापासून तयार केलेली गोष्ट. तर आमच्या मोठ्या गटाच्या मुली हे थोडंफार वाचू शकतात. आणि चित्रवाचन हा आम्ही एक मुद्दाम त्या दिवशी आम्ही हे करतो. अंगणामध्ये आम्ही सगळी अशी पुस्तकं मांडतो की जी फक्त चित्रातून मुलींना समजतात, अशी सगळी पुस्तकं मांडतो आणि आम्ही मराठी दिवस साजरा करतो. आणि मग मुलींना ती चित्र बघून त्याच्यात काय काय आहे काय काय नाही हे मैत्रिणीशी चर्चा करतात, शिक्षकांशी चर्चा करतात. त्यामुळे त्यांना हे समजतं की बा आपण वाचायचं असतं पुस्तक, कारण पुस्तक वाचन म्हणजे फक्त अक्षरं वाचणं नव्हे तर चित्रवाचन हा पण त्याच्यातला एक भाग असतो. कारण आमच्या मुली अजून पूर्णपणे लिहिता वाचता त्यांना येत नसल्यामुळे चित्रवाचन आम्ही त्यांना घेतो आणि मग ती वाचनाची आपोआप त्यांना गोडी निर्माण होते किंवा पुस्तक कसं हाताळायचं असतं आणि पुस्तकांमधनं आपण काय काय बघायचं असतं याचं ज्ञान पण आम्ही त्यांना याद्वारे देत असतो. असे आमचे खूप वेगवेगळे उपक्रम असतात.
तसंच आम्ही शारीरिक विकासासाठी स्पोर्ट्स डे सुरू केला आहे. स्पोर्ट्स डेमध्ये आम्ही खूप वेगवेगळे वेगवेगळे प्रकार घेतो. तसं यावर्षी जो प्रकार घेतला होता तो असा केला होता की मुलगी आणि पालक यांची स्पर्धा घेतली होती. म्हणजे पालकांनी गोल त्रिकोण आयत काढायचा आणि मुलींनी त्याच्यात उडी मारायची आणि असं पटपट कोण करतंय त्या पालकांना आणि मुलीला बक्षीस दिलं होतं. म्हणजे जेणेकरून पालक मुलगी यांचं शाळेशी नातं दृढ होतं. शिवाय मुलींनाही पालक शाळेत आल्याचा एक आनंद असतो आणि त्याच्यातून परत शिक्षण मिळालं त्यांना. ह्या सगळ्या गोष्टीचा समन्वय एकत्र साधला गेला. त्यामुळे आमच्या ह्या उपक्रमाचं पालकांनी खूप कौतुक केलं किंवा आम्हाला तुम्ही शाळेत बोलवलं आणि ह्या अशा प्रकारच्या स्पर्धा घेतल्यामुळे आमच्या मुली पण खुश झाल्या आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान पण मिळालं. तर हा आमचा असा शारीरिक जो विकास होण्यासाठी प्रयत्न आहे, तसं वेगवेगळे आम्ही घेत असतो दरवर्षी. आणि पालकांना घरी जाऊन भेट देणं हे खूप अवघड काम आहे, कारण एवढ्या मुलींना शाळेतनी घरी जाऊन भेट देणं शक्य नसतं. म्हणून मग हा अशा उपक्रमातून आम्ही पालकांना शाळेत बोलवून शिक्षकांशी संवाद असेल, मुलगी छोटी, शिक्षक आणि पालक असा तिघांचा मिळून हा संवाद झाला. त्यामुळे तो खूपच उपक्रम आमचा स्तुत्य आणि छान झाला होता. तसंच मौजेचा आठवडा हा आम्ही शेवटचा जेव्हा परीक्षा संपतात, म्हणजे आत्ताच हा एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये आम्ही तो मौजेचा आठवडा घेतो. यामध्ये शारीरिक खेळ तर आम्ही घेतोच घेतो त्यांचे, पण त्याचबरोबर वेगवेगळ्या खेळांची ओळख करून देणे हा त्यामागचा आणखीन एक उद्देश असतो. आणि ते म्हणजे बौद्धिक खेळ, की जेणेकरून सापशिडी असेल किंवा बुद्धिबळ असेल, या मुलींना अजून ते काही समजत नसतं, पण हा खेळ काय आहे याची ओळख त्याच्यातनं आपोआप होते आणि मग पुढे जाऊन त्यांना ते समजायला लागतं. आणि त्याच्यातली काय प्यादी असतील, त्याच्यानंतर घोडा असेल, हत्ती असेल, हे सगळं त्यांना शिकवण्याचं फक्त काम आम्ही करतो किंवा ओळख करून देण्याचं काम करतो. मग पुढे जाऊन त्याच्यातनं त्यांना रुची असेल तर ते पुढे शिकतील. सापशिडीसारखा खेळ त्यांना आवडतो, त्याची ओळख करून देतो. बाकी आणखीन खूप असतात, किंवा झिगझॅग चालणं असेल किंवा टनेलमधनं आतमधनं जाऊन बाहेर येणं असेल, हे शारीरिक खेळ तर आम्ही घेतोच घेतो. आणि हा मुद्दाम मौजेचा आठवडा त्याच्याकरता ठेवलेला आहे. हे सुद्धा मुली खूप एन्जॉय करतात आणि शेवटचा आठवडा तो असल्यामुळे पालकही खूप खुश असतात आणि मुलींना तर खूपच आवडतो तो मौजेचा आठवडा. तर ह्यातून खेळांची ओळख होते. तसंच आमच्या शाळेमध्ये आंतरशालेय स्पर्धा सगळ्यामध्ये मुलींना उतरवलं जातं. म्हणजे श्लोक पठण असेल, समूहगीत असेल किंवा शिक्षण विवेकनी घेतलेली पपेट स्पर्धा असेल की जेणेकरून मुली पपेट त्या हलवतात आणि मुली बोलतात पडद्यामागे, तर त्याच्यातनं पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या विकसित होतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे बोलता बोलता हात हलवणं, ही जी खरं क्रिया आहे ही खूप अवघड आहे, ही मोठ्यांनाच जमत नाही, पण ती आमच्या लहान मुली असून सुद्धा ती अतिशय उत्कृष्ट रीतीने पार पडू शकतात. आणि त्याच्यातनं त्यांच्या बोटांचा तर विकास होतोच होतो, प्लस त्यांचं जे भाषेवर प्रभुत्व मिळवणं असेल किंवा भाषेची ओळख असेल, या खूपशा गोष्टी त्याच्यातनं साध्य होतात. अशा आम्ही वेगवेगळ्या आंतरशालेय स्पर्धा, अगदी शारीरिक असतील, मानसिक असतील, बौद्धिक असतील, ह्या सगळ्यामधनं त्यांचा वेगवेगळ्या प्रकारे विकास होत असतो. आणखीन एक आमच्या शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही सकाळी 9 ते 9:30 या वेळामध्ये आम्ही चित्रकला आणि गाण्याचा क्लास घेतो. शाळेच्या व्यतिरिक्त ऐच्छिक आहे, ज्या पालकांना पाठवायचं त्यांना, जेणेकरून मुलींच्या मध्ये जी असलेली कला आहे ती कुठून तरी पालकांना आणि शाळेला कळावी. कारण एखाद्या मुलीचं ड्रॉइंग चांगलं असतं पण तिने ते केलंच नाही तर कसं कळणार की तिच्यामध्ये चित्रकला ही चांगली आहे. तर हे पालकांनाही समजतं आणि शाळेलाही समजतं की हिचं ड्रॉइंग चांगलं आहे, हिचा आवाज चांगला आहे, ही गाणं छान म्हणू शकते, ही वाद्य छान वाजवू शकते. कारण आम्ही हा क्लास घेतो तेव्हा आम्ही खंजिरी वाजवायला देतो, टाळ वाजवायला देतो. तर ह्याच्यातून त्यांचं संगीताचं ज्ञान किती आहे, त्यांना आवड किती आहे, हे सुद्धा पालकांना कळतं, शाळेला कळतं आणि त्याचा उपयोग पुढे स्पर्धेमध्ये उतरवताना आम्हाला नक्की होतो. पालकांनाही याचा उपयोग पुढच्या त्यांच्या करिअरच्या दृष्टीने होतो. तर हाही आमच्या शाळेचा एक वेगळा उपक्रम आहे. त्यानंतर आणखीन म्हणजे आमच्या शाळेमध्ये आम्ही स्वतः आयोजन करतो आंतरशालेय स्पर्धांचं. म्हणजे बाकीच्या शाळांची मुलं असतील किंवा शिक्षक आणि सेवक ही स्पर्धा आमच्याकडे घेतली जाते. इतर शाळांचे सर्व शिक्षक आणि सेवक आमच्याकडे स्पर्धेसाठी येतात. मग त्यासाठी वेगवेगळे विषय आम्ही नेमलेले असतात आणि त्यातनं ही स्पर्धा होते आणि त्याचा बक्षीस समारंभ होतो, की जेणेकरून बाकीच्या शाळांचे शिक्षक आणि सेवक हे सुद्धा शाळेशी कनेक्ट व्हावेत. वैचारिक देवाणघेवाण जे आपण म्हणतो ती ह्यातनं आपोआप सहजगत्या होते. आणि सेवकांसाठी कुठेच स्पर्धा नाही आहेत. ते आम्ही आमच्या शाळेत पहिल्यांदा सुरुवात केली, हे मला सांगायला अगदी आवडेल, कारण सेवकांमध्ये खरोखर खूप छान छान गुण असतात पण ते बाहेर येऊ शकत नाहीत. तर ते त्याच्यासाठी मी स्वतः सेवकांसाठी स्पर्धा सुरू केली. आज 10 वर्ष झाली, 9-10 वर्ष झाली असतील, ही स्पर्धा अगदी व्यवस्थित सुरू आहे. वेगवेगळ्या विषयांसाठी सेविका उत्सुक असतात, मला विचारतात यावर्षी स्पर्धा घेणार आहात का, कुठली स्पर्धा घेणार आहात, म्हणजे त्यांना सुद्धा तितकंच प्रोत्साहन दिलं जातं आणि त्यांना त्यांचे गुण बाहेर येण्यासाठी मदत केली जाते. हा आमच्याकडचा अगदी वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आहे की आम्ही सेवकांसाठी सुद्धा स्पर्धा घेतो.
तसंच आंतरशालेय स्पर्धांमध्ये मुलींना जे उतरवतो त्याच्यासाठी आमच्या शिक्षिका विशेष मार्गदर्शन करतात. पालकांना सुद्धा जर पाठवायचं असेल स्पर्धेला तरी आमच्या शिक्षिका त्या पालकांनाही मार्गदर्शन करतात. उदाहरणार्थ गोष्ट सांगणे स्पर्धा पालकांची असेल, पालकांना कुठली गोष्ट घेऊ हा इथपासनं प्रश्न असतो आणि कशा पद्धतीने सांगू आणि वय म्हणजे मुलीचं वय 3 ते 5 वर्ष आहे, त्याला अनुसरून कुठली गोष्ट घ्यावी हे पालकांना समजत नाही, त्याचं मार्गदर्शन आमच्या शिक्षिका करतात. त्याच्यानंतर त्या शिक्षिका इथे आपले पालक येऊन सांगतात मुलींना गोष्टी, त्यामुळे त्यांचं आणखीन चांगल्या प्रकारे हे होऊ शकतं. अशा प्रकारचे आम्ही प्रोत्साहन पालकांपासून मुलींपासून सगळ्यांना देत असतो आणि ते आंतरशालेय ज्या स्पर्धा होतात त्याच्यामध्ये ते त्यांना कलागुणांना वाव देतो. तसंच आता आम्ही बालदिन दरवर्षी साजरा करतो. याही वर्षी आम्ही तर मागच्या वेळेला कोरोनामध्ये आम्ही इथे व्हिडिओ तयार केले आणि ते मुलींना पाठवले आणि बालदिन साजरा केला होता आणि त्यांच्या घरी भेटवस्तू दिली होती. रिक्षावाल्या काकांबरोबर भेटवस्तू मुलींना घरच्या घरी मिळाली होती, ज्या आमच्या शाळेमध्ये म्हणजे ज्यांनी ॲडमिशन घेतली होती त्या मुलींना आम्ही त्या शाळेत येऊ शकत नव्हत्या कोरोनाच्या काळामध्ये, पण आम्ही रिक्षावाल्यांतर्फे त्यांना घरपोच ती भेटवस्तू दिली होती. असा आमचा एक बालदिनाचा कार्यक्रम झाला. तसंच एक वर्ष मी शिक्षिका आणि पालक अशा दोघींच्या मिळून स्पर्धा घेतल्या होत्या की जेणेकरून शिक्षक आणि पालक जर एकत्र आले तर त्याचा उपयोग नक्कीच मुलींसाठी होऊ शकतो. आणि ते मनोरंजन बघताना मुलींना खूप मजा आली, कारण की आपले शिक्षक आणि आपला पालक हे दोघं मिळून काहीतरी सादरीकरण करतायत आणि ते आपल्याला बघायला मिळतंय. हा बालदिनाच्या दिवशी त्यांना एक वेगळा आनंद मिळाला आणि त्यामुळे मुली खूप खुश होत्या की आपली आई आणि आपले शिक्षक हे एकत्र काम करताना बघतायत. तर हा त्यांना एक आनंद मिळाला आणि त्याच्यातून खूप वेगवेगळ्या गोष्टी साध्य झाल्या. मुलींच्या पालकांच्या मनातली भीती असते, मुलींच्या मनात एक भीती असते, ती सगळी दूर व्हायला मदत झाली. हसत खेळत हे सगळं झालं. असे आमच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम शिशुशाळेसाठी आणि मला असं वाटतं की आत्ता मी जेवढे उपक्रम सांगितले ते सगळे NEP म्हणजे आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे येणार आहे त्याला अनुसरून नक्कीच आहेत आणि आमचे असेच प्रयत्न राहतील की यापुढे सुद्धा त्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार आम्ही हे उपक्रम असेच वेगवेगळे राबवत राहू. धन्यवाद.